चल चल चल, जाऊ बाहेर, चल राऊंड मारतो. संध्याकाळी पण मारतो ना, आता पण मारतो. हां, संध्याकाळी पण मारतो. हां, चल उठ, चल की मग उठ. तुला घेऊन तर जायचं असतं, बाहेर पण यायचं असतं, तुझ्या असं नाटकं मग परत भांडणं. तेव्हा आता गेलाच बघ, तिच्यापाशी भांडणं करेल. आहे का कारण, आहे का काय? काय गरज आहे तिला भांडणं करायचं तिच्याशी? ब्रावणे, जर ह्याला ना असा धुवून काढ खरंच ना. आहे का काय गरज आहे का? तिच्या नादी नको लागू बाबड्या. ते ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते खोडील. ब्रावणे, ह्याला एका दिवशी असा धुवून काढ का नाही चांगला आहे ना, ते मला पण ऐकत नाही. काय रे, कशाला भांडणं करत असतो बाबड्या? ऐ रो, ऐ, कशाला भांडणं करत असतो? तुला दुसरं कामच नाहीत का काय भांडणाशिवाय? बरं बाबा, कशाला करत असतो भांडणं? हां, कशाला? हां, भांडणं का करत असतो तू? कोटान खोर आहे नुसतं. चल चल उठ. आता हिचं चालू झालं बघ. नाही का? अयो, कुठं उडी मारली नाही. जा तू, जो बाबड्या, तू बाहेरच जा बरं.
काय धिंगाणा आहे रे देवा. घरात म्हणून थोडं बी शांतता ठेवायचीच नाही, नुसतं धुमाकूळ धुमाकूळ घालायचा.